सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला संपूर्ण शहरामध्ये प्रजासत्ताक दिनाची वातावरण निर्मिती व्हावी यासाठी अजिंक्य ऑटोमोबाईल्सतर्फे एम जी एम चिस्त्या चौक, आविष्कार चौक, बळीराम पाटील शाळेपासून पुन्हा सेवन हिलपर्यंत रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत चाळीस ते पन्नास जण सहभागी झाले होते.
रिपब्लिक डे निमित्त आम्ही अजिंक्य ऑटोव्हील्सने किया रॅली काढलेली आहे, जेणेकरून सगळ्या शहरामध्ये प्रजासत्ताक दिनाचं वातावरण तयार व्हावं आणि सगळ्यांना कळावं की प्रजासत्ताक दिन आपल्याला खूप मोठ्या मेहनतीने मिळालेलं आपल्याला हे सुराज्य आहे, ते त्यांनी सगळ्यांनी आनंदाने उपभोगायला पाहिजे.
आयोजन कसं केलेलं आहे?
आयोजन आम्ही दरवर्षी करतो. पंधरा ऑगस्टला पण आम्ही रॅली काढली होती अजिंक्य ऑटोव्हील्सने. यावर्षी पण आता सव्वीस जानेवारीला काढलेली आहे, जेणेकरून सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार होईल. आणि मी इथून आता बळीराम पाटील स्कूलला जाणार आहे आणि तिकडनं परत येणार आहे.
किती जण सहभागी आहे आणि कसं हे राहणार आहे समारोप?
आम्ही चाळीस ते पन्नास जण याचा सहभागी आहे, पूर्ण आमचा स्टाफ सहभागी आहे आणि काही कस्टमर पण सहभागी आहे. आमचा परत समारोप आमच्या शोरूम मध्ये अजिंक्य व्हील्सला सेव्हन हिल्सच्या शोरूम मध्ये होणार आहे.